डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आज भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने पंढरपूर नगर परिषदेच्या रणसंग्रामात उतरलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रणिताताई भगीरथ भालके यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचनही करण्यात आलं. यावेळी साईनाथ भाऊ अभंगराव, आप्पासाहेब जाधव, बाळासाहेब कसबे, विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ भालके, मनसे नेते दिलीप धोत्रे, सुधीर धोत्रे, संजय बंदपट्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना भगीरथ भालके यांनी पुढील प्रमाणे प्रतिक्रिया दिली आहे.
आज संविधान दिन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना, संविधान ज्या दिवशी दिलं तर आजचा हा संविधान दिन. आणि या संविधान दिनाच्या मी पंढरपूर शहरवासियांना, पंढरपूर तमाम पंढरपूरकरांना मी अंतकरणपूर्वक, मनपूर्वक संविधान दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या संविधानाच्या दिनाच्या दिवशी ज्या डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून व्यक्ती स्वातंत्र्याचा, मत मांडण्याचा, मत देण्याचा आणि समानतेचा, लोकशाहीचा विचार त्या ठिकाणी दिला, तो लोकशाहीचा विचार रुजवण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाईक या नात्यानं शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करेन. आणि काही लोक असतील, काही विचारधारा ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घटना बदलण्याचं, पायमल्ली करण्याचं काम काही चुकीच्या लोकांच्याकडून होतं आहे, परंतु तो आम्ही कदापि महामानवांचं पाईक या नात्यानं कदापि होऊ देणार नाही. इथं लोकशाही रुजली पाहिजे. बाबासाहेबाचं संविधान, बाबासाहेबांनी दिलेली घटना ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याच माध्यमातून इथल्या तमाम गाव पातळीपासून ते देश पातळीच्या राज्यघटनेच्या आधारे त्या ठिकाणी देश चालला पाहिजे, हीच आमची त्या ठिकाणी भूमिका आहे.